नमस्कार, पुनश्च एकदा आपलं खरं खोटं या चॅनलमध्ये स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये आपण निंबायती पुष्करणीचा धांडोळा घेतला. आता आपण परत ते पुष्करणी बनवण्यामागचं मुख्य कारण काय, की या ठिकाणी पुष्करणी का बनवली गेली, याचा काय इतिहास असेल, पुष्करणी बनवण्यामध्ये मुख्य हेतू काय होता, धार्मिक होता, भौतिक होता की आधी भौतिक होता, काय मुख्य कारण काय होती? तर पुष्करणीचा जर इतिहास पाहिला तर तो स्त्रीसत्ताक राज्यापर्यंत जाऊन पोहोचतो. स्त्रीसत्ताक राज्य व्यवस्थेमध्ये म्हणजे सिंधू संस्कृती काळामध्ये ज्या स्त्रीसत्ताक राज्य व्यवस्था होत्या भारतामध्ये, त्या स्त्रीसत्ताक राज्य व्यवस्थेमध्ये असं म्हटलं जातं, कॉम्रेड शरद पाटील यांनी, प्राच्यविद्या पंडित कॉम्रेड शरद पाटील यांनी याची फोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे की प्राचीन स्त्रीसत्ताक राज्य व्यवस्थेमध्ये निरुती ही आद्यगणमाता होती प्राचीन स्त्रीसत्ताक राज्य व्यवस्थेती. तर निरुतीनंतर तिच्या ज्या मुली आल्यात किंवा आद्यगण राणीनंतर ज्या त्यांच्या मुली आल्यात त्यांच्याकडे ती सत्ता हस्तांतरित व्हायची. तर तो हस्तांतरण होण्याचा जो पिरियड आहे किंवा जो सेरेमनी आहे तो सेरेमनी हा ह्या पुष्करणीमध्ये स्नान करून सूचीभूत होऊन म्हणजेच अभिषेक करून, आजच्या भाषेत अभिषेक करून तिला त्या पदाची वाटप केलं जायचं. म्हणजे मुख्य गणराणी, ती गणराणी जेव्हा आपल्या गणाचा काही हिस्सा हे आपल्या मुलीला देत असे तेव्हा हे एक सेरेमनी केला जायचा. आणि हे सेरेमनी करण्यासाठी ही पुष्करणी जी आहे त्या पुष्करणीमध्ये स्नान करून तिचा अभिषेक करून तिला ते पद किंवा त्या भागाची सत्ता जी आहे ती वाटप केली जायची. तर याचा जुना पुरावा जो आहे तो सिंधू संस्कृतीमध्ये मोहेंजोदाडो आणि हडप्पा या ठिकाणी सापडलेले जे ग्रेट बाथ किंवा महान स्नानगृह आहेत, तर ती स्नानगृह एका अर्थाने ह्या पुष्करणीच होत्या. तर आताच्या काळामध्ये म्हणजे बहुतांश ज्या महाराष्ट्रामध्ये पुष्करणी दिसतात ह्या आपल्याला 8व्या शतकानंतर इसवी सन 8व्या शतकापासून दिसतात. परंतु असं म्हटलं जातं की गुप्त काळापासून खऱ्या अर्थाने बारव या बांधण्यास सुरुवात झाली आणि त्या बारवांसोबतच पुष्करणी. तर पुष्करणी ही सर्व ठिकाणी नसतात. पुष्करणी असण्याची जी ठिकाणं आहेत माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सर्वात फेमस किंवा प्रसिद्ध अशी पुष्करणी जर असेल तर ती पुष्करणी शहादा प्रकाशाची आहे. आता शहादा प्रकाश हे तापी नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे आणि आदिम ताम्र पाषाण युगीन संस्कृतीचं एक खूप महत्वाचं असं ते एक स्थळ आहे. अशी एक थेरी मांडली जाते की सिंधू संस्कृतीच्या ऱ्हासाच्या काळामध्ये किंवा संक्रमणाच्या काळामध्ये सिंधू संस्कृतीचे बहुतांश लोक ही स्थलांतरित होऊन ती विंध्यकडं आली, सातपुड्याच्या रांगांमध्ये आली आणि त्यांची पहिली वसाहत जी आहे, म्हणजे या स्त्री गणराज्यांची पहिली वसाहत जी आहे ती ह्या तापी नदीच्या खोऱ्यात वसली आणि पहिली पुष्करणी तिथं आपल्याला शहादा प्रकाशाला दिसते. आजही महाराष्ट्रामध्ये हरतालिकेचा जो सण असतो किंवा महिलांचा एक विशिष्ट प्रकारचा जो सण असतो त्या काळामध्ये बहुतांश महिला महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पुष्करणी असतात त्या त्या पुष्करणीला जाऊन स्नान करतात, अभिषेक करून घेतात आणि आपली जी आदिम परंपरा होती स्त्रीसत्ताक राज्य व्यवस्थेची ती कुठेतरी नेणिवेतली ती जाणीवेत आणून तिची प्रॅक्टिस ते त्या दिवशी करतात. तर याविषयी शरद पाटलांनी जे काही संशोधन केलेलं आहे त्या संशोधनामध्ये हे सर्व उल्लेख आपल्याला सापडतात. आणि महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जी स्त्रीसत्ताक राज्य व्यवस्थेची प्रारूप होती ती प्रारूप आपल्याला दिसतात. तर याच्यामध्ये निवृत्तीनंतर दिती ही तिची मुलगी, त्याच्यानंतर हरिती नावाची एक गणराणीचा उल्लेख मिळतो. आणि आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवटी जे आहे ते पंचवटीमध्ये सुद्धा शूर्पणखा ही सुद्धा एक गणमाता होती आणि पंचवटी हा तिचं राज्य व्यवस्थेचं ठिकाण होतं, तर तिचा पण एक उल्लेख आपल्याला मिळतो. तर सांगायचा अर्थ असा आहे की ह्या पुष्करणी ज्या आहेत यांचा इनडायरेक्ट संबंध, अप्रत्यक्ष संबंध हा ज्या गणमाता होत्या त्या गणमातांशी जोडला जातो. आणि आजही या जेवढ्या पुष्करणी आहेत भारतभरामध्ये त्या पुष्करणींची जी रचना आहे ती रचनेमध्ये एक साधर्म्य दिसतं आपल्याला. वैशिष्ट्य काय आहे की साधर्म्य म्हणजे सारखेपणा दिसतो की या ठिकाणी विशिष्ट दिवशी महिला, स्थानिक महिला येऊन स्नान करतात आणि काही पूजा वगैरे करतात आणि ह्या पूजेमध्ये वापरली जाणारी जी साधनं आहेत ती साधनं सर्व नैसर्गिक आहेत. जसे झाडाचे पानं असतील, विविध प्रकारचे झाडं त्यांची पानं किंवा विविध प्रकारचे फुलं, फळं हे सर्व एकत्र करून त्यांची पूजा केली जाते किंवा त्याचा भोग चढवला जातो. अशा प्रकारचं हे जे गाव आहे निंबायती, या ठिकाणी सुद्धा महिला एका विशिष्ट दिवशी येऊन ती पूजा करतात. आता ही बारव जी आहे ती मोडकळीस आल्यामुळं येथे स्नान करण्याचा जो काही प्रघात आहे तो नाही आहे, परंतु बाहेरच्या साईडला म्हणजे पुष्करणीच्या बाहेर ह्या महिला येऊन हे सर्व जे विधी आहेत ते विधी पार पाडतात. अशा पद्धतीने पुष्करणीचा मुख्य हेतू जो आहे तो हेतू या महिलांनी स्वतःला सूचीभूत करणं किंवा अभिषेक करणं आणि ती जी महान गणराणी होती तिच्या आठवणीमध्ये जे काही विधी असतील ते करणं हा मुख्य याचा भाग मानला जातो. आणि बहुतांश पुष्करणीमध्ये नंतरच्या काळामध्ये आसरा किंवा सप्त माता ज्या आहेत त्या तुम्हाला दिसतील. इथेही ही जी काही पुष्करणी आहे, इथून खाली उतरताना जे ज्या पायऱ्या आहेत तर त्याच्या वरच्या साईडलाच काही 7-8 दगड आहेत, त्यांना शेंदूर फासलेला आहे आणि तिथं लहान बाळ जे असतं जन्माला आल्यानंतर तर त्याची मुंज वगैरे करण्याचा जो प्रकार असतो त्याच्यासाठी इथे एक खाटेसारखा म्हणजे ज्याला पाळणा म्हणतात, लाकडी पाळणा असतो तो चढवला जातो इथं भोग म्हणून या ज्या आसरा आहेत त्यांना चढवला जातो. तर या ठिकाणी पण तुम्हाला वरच्या दिशेने वरच्या साईडला ज्या 7 आसरा ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी असे लाकडाचे छोटे छोटे मोनो चेअर ज्याला म्हणतो आपण, लहान आकारातले पाळणे जे आहेत ते वाहिलेले असतात आणि त्याला लाल जो दोरा असतो त्या दोराने विणलेलं असतं किंवा मग नारळ असेल, त्याशिवाय खण असतो, खण म्हणजे चोळी, चोळीचा कापड असेल किंवा ओढणी जी असते तो ओढणीचा कापड असं पण इथं अर्पण केलं जातं. तर ह्या ज्या सर्व ट्रॅडिशन्स आहेत, ह्या ज्या परंपरा आहेत त्या कुठेतरी स्त्री सत्ता गणराज्य व्यवस्थेपर्यंत जाऊन पोहोचतात. आणि साती आसरा ह्या पण ज्या 7 बहिणी आहेत त्या 7 बहिणीच्या प्रित्यर्थ आठवणीमध्येच केलं जातं. आणि ह्या 7 आसरांचं असं आहे की त्या ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत असतात तिथंच तुम्हाला या 7 आसरा दिसतील. तर या ठिकाणी पण या 7 आसरा सप्त भगिनी तुम्हाला दिसतील वरच्या साईडला. तर अशा पद्धतीने ह्या पुष्करणींचा जो संबंध आहे तो स्त्रीसत्ताक व्यवस्थेशी आहे. आणि आजच्या काळामध्ये ह्या स्त्रीसत्ताक व्यवस्थेचे उरलेले जे अवशेष आहेत, या पुष्करणी असतील किंवा ह्या सप्तमातृका असतील किंवा त्यांनाच गावाकडे स्थानिक भाषेमध्ये आसरा म्हटलं जातं. आणि वैशिष्ट्य असं आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये जेव्हा कॉलरासारखा आजार येण्याची शक्यता असते त्या काळामध्ये आखाडचा महिना, इकडं खानदेशामध्ये त्याला आखाडचा महिना म्हटला जातो. ह्या आखाडच्या महिन्यामध्ये त्यांना गोडाचं नैवेद्य दिलं जातं. त्याच्या मागची बी एक परंपरा अशी आहे की पावसाळ्याच्या दिवसात पाणी दूषित होतं आणि पाणी दूषित झाल्यामुळं बहुतांश संसर्गजन्य जी आजार आहेत पाण्यामुळे होणारी ती वाढतात. तर ती आमच्या बाळाला किंवा आमच्या घरात येऊ नयेत म्हणून ह्या महिला, हे वैशिष्ट्य आहे की ह्या महिला जाऊन तो जो भोग आहे गोड अन्नाचा तो तिथं चढवतात, त्या साथी आसरांना किंवा आसरांना चढवला जातो. तर हे पण एक बंधन आहे त्या काळातलं, या स्त्रीसत्ताक व्यवस्थेमधलं बंधन आजही त्या मानल्या जातात. आणि दुसरं असं आहे की ह्या ज्या आसरा आहेत ते प्रोटेक्टर आहे, गावाच्या रक्षणकर्ते आहेत. आणि वैशिष्ट्य असं आहे की ते गावाच्या सीमेवर ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत अशाच ठिकाणी तुम्हाला त्या दिसतील. तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे की पाण्याचे स्रोत, स्त्रीसत्ताक गण व्यवस्था आणि आजच्या महिला, ही एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे. नंतरच्या काळात जर आपल्याला याच्यावर काही परत एखादा व्हिडिओ बनवता आला तर आपण या साती आसरा किंवा मातृदेवता ज्या आहेत त्या मातृदेवतांवर आपण बोलू शकतो किंवा वेगळ्या पद्धतीनं ह्याच्या ज्या मायथॉलॉजिकल स्टोरीज आहेत त्या पण आपण याच्यात घेऊ शकतो.